हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले सुक्या बोंबीलची चटणी. तर त्याच्यासाठी मी अशा प्रकारे वीस ते पंचवीस बोंबील घेतले होते. छोटेच बोंबील होते माझे, छोटे असेल तर लवकर भाजले जातात. तर त्याच्यासाठी मी छोटे बोंबील घेतले आणि त्याला आधी शेपटी आणि डोकं कापून घेतले आणि त्याला तीन काप करून घेतले. अशा प्रकारे करून मी त्याला साफ करून घेतलं आणि एक एक पॅनमध्ये त्याला मी असे थोडेसे भाजून घेतले. म्हणजे जोपर्यंत थोडंसं डाग नाही पडत तोपर्यंत, जास्त काळपट करू नका, म्हणजे बोंबील दिसेल फक्त. नो नॉर्मली आपण कसं भाजतो तसं अशा प्रकारे भाजून घ्या. आणि मी एका ताटलीमध्ये मग ते काढून घेते झाल्यानंतरला. मग नंतरला मी ते झाल्यानंतर एक टोप घेतला, त्याच्यामध्ये मी दोन ते तीन वेळा ते धुवून काढले. जे जोपर्यंत पाणी आपलं साफ निघत नाही तोपर्यंत, पण चोळून नका देऊ, धुवू. चोळलं तर मग सगळं त्याचं जे बोंबीलची चव निघून जाते. मग अशा प्रकारे दोन ते तीन वेळा मी त्याला धुवून काढलेलं आहे. नंतरला ते झाल्यानंतरला ते झाल्यानंतर मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, आल्याचा तुकडा मोठा घेतला आहे, आल्याचा तुकडा आणि को आपलं लसूण पण मी जास्तच घेतले, वीस ते तीस पाकळ्या, छोट्या छोट्या होत्या म्हणून वीस ते तीस घेतल्या आहेत. तर अशा प्रकारे मी ते मिक्सरला लावणार आहे आणि त्याच्यात थोडंसं मी जिरं टाकून घेतलं. अशा प्रकारे माझी पेस्ट झालेली आहे. नंतरला मी जे बोंबील धुवून घेतले होते ते मी त्याच्यात टाकून घेणार आहे. मग ते टाकून मी जाडसरच करणार आहे, ते एकदम पातळ पण करू नका, म्हणजे एकदम पातळ केलं तर कसं आपण एकदम चटणी तसं नका करू, त्याची टेस्ट नाही लागत. मग अशा प्रकारे मी थोडं जाडसरच केलं. नंतर एक पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आणि त्याच्यामध्ये दोन चम्मच तिखट मसाला टाकला. तर अशा प्रकारे मी तिखट मसाला टाकून त्याच्यामध्ये मी ती बोंबलची चटणी टाकून दिली, जे मी मिक्सरला लावून घेतलेली ती. मग ते मी हलवलं आणि थोडंसं हळद आणि थोडंसं तिखट मसाला अजून थोडा टाकला आणि अशा प्रकारे मी ती हलवून घेतली. आणि मी पातळच केलं कारण की माझ्या मिक्सरमध्ये सुकं असं होत नाही म्हणून. आणि मग चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि चवीनुसारच, म्हणजे थोडंसंच टाका, एकदम जास्त पण टाकू नका, कारण की ते बोंबील खारट असतात ऑलरेडी पहिलाच, त्यांना मीठ लावून सुकवलेलं असतं. तर अशा प्रकारे माझी बोंबलाची चटणी झाली आहे. बघा तुम्हाला कशी वाटली माझी बोंबलाची चटणी, सोपी आणि साधी. आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.